नमस्कार, मी प्रज्ञा पाटील आणि तुम्ही पाहत आहात Aph Times. पश्चिम बंगालमध्ये गेल्या काही वर्षांपासून हिंदू समुदायाच्या परिस्थितीबाबत चिंता व्यक्त केली जात आहे. ममता बॅनर्जी यांच्या नेतृत्वाखाली तृणमूल काँग्रेस सरकारवर हिंदू विरोधी धोरणे राबवल्याचा आणि मुस्लिम समुदायाला पक्षपातपूर्ण पाठिंबा दिल्याचा आरोप होत आहे. या परिस्थितीमुळे राज्यातील हिंदू नागरिकांवर अनेक ठिकाणी अन्याय आणि अत्याचार होत असल्याच्या घटना समोर येत आहेत. पश्चिम बंगालच्या अनेक भागांमध्ये, विशेषतः ग्रामीण आणि सीमावर्ती क्षेत्रांमध्ये हिंदूंवर हल्ले, लूटमार आणि धमक्या देण्याच्या घटना घडत असल्याचे दिसून येते. काही ठिकाणी हिंदूंना त्यांची घरे आणि जमिनी सोडण्यास भाग पाडले जात आहे. या घटनांची दखल स्थानिक प्रशासनाकडून घेतली जात नाही, ज्यामुळे पीडितांना न्याय मिळणे कठीण झाले आहे. हिंदूंना धार्मिक सण उत्सव साजरे करण्यावरही काही ठिकाणी निर्बंध घालण्यात येत असल्याच्या तक्रारी येत आहेत. यामुळे हिंदू समुदायामध्ये असुरक्षिततेची भावना वाढत चालली आहे. ममता बॅनर्जी यांचे सरकार केवळ मुस्लिम मतपेटीच्या राजकारणासाठी हिंदूंच्या हक्कांकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप राजकीय विश्लेषक आणि सामाजिक कार्यकर्ते करत आहेत. मुस्लिम समुदायाला गोंजारण्यासाठी विशेष सवलती आणि संरक्षण दिले जात असल्याचा दावा केला जातो, तर हिंदूंच्या तक्रारींकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले जाते. यामुळे सामाजिक तणाव वाढत असून राज्यातील धार्मिक सलोखा धोक्यात येत आहे. काही गंभीर प्रकरणांमध्ये हिंदूंना जीवाच्या भीतीने आपली गावे आणि घरे सोडावी लागली आहेत. विशेषतः बांगलादेश सीमालगतच्या भागांमध्ये ही समस्या अधिक तीव्र आहे. अशा परिस्थितीत स्थानिक पोलीस आणि प्रशासनाकडून पुरेशी मदत न मिळाल्याने हिंदू कुटुंबे मोठ्या संख्येने इतर राज्यांमध्ये स्थलांतर करत आहेत. यामुळे पश्चिम बंगालमधील हिंदूंची लोकसंख्या काही भागांमध्ये कमी होत असल्याचे चित्र आहे. हिंदूंवरील अत्याचारांच्या तक्रारींची तातडीने चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करणे आवश्यक आहे. जर भविष्यात असेच चित्र राहिले तर पश्चिम बंगालची अवस्था काश्मीरसारखी होऊ शकते. त्यामुळे केंद्र सरकारने तातडीने यात लक्ष घालणे गरजेचे आहे, असे तज्ज्ञांचे मत आहे. अशाच अपडेटसाठी पाहत रहा Aph Times. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.